आपण हे जे पायवारी जे घेऊन आले सद्गुरू सेवालाल महाराजांची, कुठून आले आणि कुठे निघालं?
हा, ही पायवारी गुळखंड तांडा, तालुका मंठा, जिल्हा जालना ते तीर्थक्षेत्र पोहरादेवी, तालुका तालुका मानोरा या ठिकाणी निघालो.
पोहरादेवी ते निघाले. कोण्या दिवशी निघालात आपण?
आम्ही एकोणतीस तारीख, एकोणतीस जूनला.
निघालात.
हा, एकोणतीस जूनला.
आता पोहोचणार कधी पोहरादेवीला?
गुरु गुरुपौर्णिमा.
बर बर किती वर्ष झाले तुम्ही?
ही अविरत पंचवीस वर्षाचे.
पंचवीस वर्ष पूर्ण झाले या तीर्थसोहळ्याला. आणि आता आपण इथं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण सर्व सेवालाल भक्त पोहरादेवीसाठी निघाला, तर साधारणतः किती लोक असू शकतात हे?
हा, हे आज तर कमीत कमी दोन हजार लोक आहेत, पण याच्या अगोदर जी स्टार्टला जशी आम्ही पालखी चालू केली, एकच पालखी ज्यावेळेस चालू केली त्यावेळेस कमीत कमी दहा ते अकरा हजार लोक असायचे.
सुरुवात केली त्यावेळेस.
अकरा हजार लोक असायचे, पण त्या लोकांची सगळी काही सोय लागत नव्हती, म्हणून थोडी थोडी पार्ट विभागले गेले आणि आज पाच पन्नास दिंड्या त्याच्या माध्यमातून काम करतात.
हा आणि तर परंतु त्या ठिकाणी पोहरादेवी येथे आपण कमीत कमी वीस हजाराच्या संख्येनं आपण पोहोचता दर्शनाकरिता.
हो हो हा, हो,
खूप छान भाऊसाहेब, आपण सर्वजण हे बंजारा समाज बांधव आणि भगिनी इतक्या मोठ्या संख्येनं पोहरादेवी येथे जात आहात. बंजारा समाजाची काशी म्हणून पोहरादेवी हे तीर्थक्षेत्र ओळखल्या जाते.
ओळखले जाते.
त्या ठिकाणी आता एक बंजारा म्युझियम म्हणून सुद्धा बांधण्यात आलेलं आहे महाराष्ट्र सरकारतर्फे आणि संत सेवालाल महाराज यांचं मंदिर देखील त्या ठिकाणी बांधकाम सुरू आहे. त्याची सुद्धा बातमी मी दिली होती आता दोन दिवसाआधी. तर खूप मोठं असं आणि अतिशय जिव्हाळ्याचं आणि एकदम भक्तिमय असं बंजारा समाजाचा जीव की प्राण असं हे तीर्थक्षेत्र या ठिकाणी आपण जात आहात एवढ्या मोठ्या संख्येने. त्याबद्दल आपलं करावं तेवढं अभिनंदन कमीच आहे. खूप झी न्यूज मराठीसाठी ज्ञानेश प्रसाद. बोलो, प्रेम से बोलो, प्रेम से बोलो.